सुप्रभात मित्रांनो, आता आम्ही मुंबईला जाणार आहे सगळेजण. तर काका आंबे काढायची तयारी करतायत, खोबळा बनवत आहेत. म्हणजे खोबळ्याला लावायची जी काठी असते त्याची तयारी करतायत. खोबळा आता काकाने हा बघा इथे ठेवलेला आहे, जुनाच आहे. तर ह्याला आता आपण काठी लावणार आहोत आणि आंबे काढायला जाणार आहोत. तर बरोबर तिथे आता बांधणार पुढे. जरा मधोमध घेतल्यावर मस्त. आणि हा एक काठी बांधूया दोन, नको असे येतले.
बघूया होय तर बांधूया.
तर आम्ही आता आमच्या आंब्याखाली आलो आहे. तर हा इकडनं एशियावरनं हा पहिला आंबा जो धरला आहे, थैली घेतलेली आहे. काका अगोदरच आमच्या पहिला आलेले आहेत आणि हे चिंडर पंडर पण माझ्यासोबत आहेत आता. तर हे बघा मस्त लाल लाल तयार झालेले आहेत, दाखवतो पुढे देऊन तुम्हाला. तर धैर्य, श्रुती आणि युगा आपल्यासोबत आहे. सई हाय करा, कॅमेराला बघून हाय करा सगळ्यांनी. हे बघा हे आंबे आहेत, मस्त लाल लाल झालेले आहेत हे बघा. तर हे काढणार आहेत. आणि आमचा कापा फणसाचा झाड तुम्हाला मी दाखवतो. हे बघा, ते बाबा तिकडे पोचले, तिकडनं खालनं काढतायत ते पहिले. आणि हे फणसाचं झाड, हा कापा फणसाचा आमचा आहे. हा जूनपर्यंत पकडतो मोस्टली. वटपौर्णिमेच्या दिवशी ह्याचे फणस पिकतात. तर आपण आता आंबे काढूया. तर सगळे खाली जाऊया बोलतो काका, पहिले खाली खालचे काढतायत. हाक मारतायत बघ रवी काका, खाली चाललाय तो, ऐकणार नाही तो आता. नाही तो आता आंबे काढता. तर हे बघ, तर मित्रांनो हे बघा तीन आंबे काढले काकाने आणि खालूनच काका काढतोय बघा, दोन काढले अजून. हे बघा, ए या फटाफट चला, काढायचे याच्यातले. युगा काढ ये फटाफट आंबे. हा या या, एक आहे. सो पहिले युगा काढेल, नंतर एक श्रुती काढेल. थांब, आस्ती ठेवा, आस्ती आस्ती काढून ठेव. ठीक आहे युगा, ए या श्रुती ये, काढ लवकर आंबा. आस्ती काढ, काढायचा आहे, ठेवायचा नाही. त्याच्यातला काढ खोबऱ्यातला. हां चला, झाडकिटीच्या आतमध्ये तो बाजूला एक आहे बघ, तीन काढले तरी. चला काढूया.
मी सगळे तीन.
हे घे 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 का, फटाफट काढा, फटाफट काढ. आणि अशी ठेव. थांब थांब, व्हिडिओ काढतो. काढ काढ.
काका, मला काय माहिती आहे, तुम्ही काहीतरी बोलायला विसरले.
एक मिनिट होल्ड कर. हा. काय बोलायला विसरले बोल.
कारण की बाबांना पण बोलत नाही, व्हिडिओत घेणार नाही.
तर आता झाडकी एक मस्त गेला रे गेला. हा बघा मस्त आंबा आपटलाय. एकदा आंबा आपटला ना काय तो खराब होतो, तर त्याला आपण साईडला ठेवूया. पडलेले आंबे पण घेऊ नंतर, पण ते साईडला ठेवू आपण. जेवढे खालून जमतायत ना काढायला ते काढूया फटाफट. तो साईडला आहे, साईडला त्या बाजू. हां तो त्याच्या पुढे.
ते कळत नाही.
हां
आधी आहे.
मस्त दोन निघाले, ते अजून एक आहे.
काका ते बघ तिकडे.
हा हा तीन.
थांब काढूया थांब.
हे बघ, हे बघ.
हे बघा हे झाड आमचं एकदम बघा ना तळाकाठीला लागूनच आहे. हे बघा हे आले तिकडे आता एन्जॉय करतायत हे बघा. आणि हा परिसर बघा,
आम्ही चढूया.
तिकडे आपलं घर आहे.
आंबे बघ. बस पाण्यात दगड भरती नाही भरणार.
चॅम तिकडे ना. चला इकडचे आता ऑलमोस्ट झालेत काढून, पहिले पण काढले होते, राहिलेले आता काढलेत. त्या साईडला भरपूर आहेत, तिकडे काढूया आता. चला तर आपण वर आलोत, काका इकडे आहेत. हे बघा देतोय, दे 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 दे. हां घे चॅम काढ याच्यातलं पटकन.
अरे काठी. एक
खाली ठेव,
आणि
हे सारखे ठेवते.
नीट पकड. ठेव.
आता मी आधी चल. दोन तिकडे आहे, दोन.
सांगा सांगा फटाफट सांगा बाबांना, हा वरून सांग.
दोन इथे आहे.
खाली आंबे आहेत बघा, पायदेशी आंब्यावरती.
पण आहे इथे पण आहे, तीन आहेत. एक, दोन, चार, पाच, सहा.
इथे भरपूर आहेत आंबे. ॲक्च्युली कसं काढताना नीट आले पाहिजे, नाही तर दुसरा एकदम तयार झालेला आंबा ना लगेच पडतो खाली. आतापर्यंत 3-4 आंबे पडले आहेत, 10-12 आंबे आपण काढले आहेत त्याच्यात. ॲक्च्युली खोबला आपण जुगाड करून बनवलेला आहे, तर एवढा एकदम चांगला नाही आहे, पडतो त्याच्यातनं आंबा. चला आता याच्यात 3 आले काढ,
हे ते जातलच नाही तिथे.
त्या दोन्ही आले. ह्यो पुढचो पण काढ, बघ ह्यो. हे बाजूच्या नाकावर पडेल, पडला बिडला तर.
बाजूला हे ठेवा.
टाईट आहे तो जरा, पकडून काढता आला पाहिजे बरोबर. आले चल, तिन्ही आले. हे बघा
झाले. तेच आहेत पाच आणि ते दोन तीन आहेत.
आहे काय ते बघ, हे ते तिथे आहेत
ते बाजूचे पडतले दोन तीन.
पुढे ढकल त्याचा.
हेच गेलो शी.
हा
बोललो ना तो पडणार आहे.
आंबा.
एक
एक, दोन, तीन, चार आंबे.
आंबे येत आहेत बघ कसे खाली. हा
कोण आहे?
हे उघडो. कोण आहे?
कोण आहे?
काय रे?
टी-शर्ट नाही घातलाय.
टी शर्ट नाही घातला बोलतोय. कोण आहे?
पकड.
काका.
साळगावकर काका. का?
टी शर्ट का नाही घातलाय?
टी शर्ट गरम होतंय म्हणून नाही घातली असणार.
गाडी पण शेवंत जमा नाही
कामाला चालले ते म्हणून.
हा? हा. तर आता एवढे आंबे आपण आणले आहेत, अजून आणायला चाललो आहे. आता एशियावरचे आंबे काढून आलो तर लीना पण उठले. या आंब्याला थोडे आंबे आहेत, वर आहेत पण, आणि पुढे आंब्याचं झाड आहे त्याला मस्त तयार झालेले आहेत. यावेळी आमचे तिन्ही कलम चांगले धरले होते. हे बघा, हे दिसत आहेत वर आहेत, हे असे ना खाऊन टाकतायत चानखाजरी, सगळे तयार झालेले आहेत. तेव्हा बोला काळी आहे, माकडं बिकडं पण ह्या साईडची माकडांनी ना सगळे संपवून टाकले. इथे पण भरपूर खाले असणार आहेत. ते बघा तिकडे वरती दिसत आहेत मला, भरपूर चानखाजरी खाऊन टाकते आंबे. तेव्हा दिसत तेव्हा, पण तुम्हाला काढले नाही माकडं खाऊन. हे बघा दिसतंय, हे बघा.